आयर्न मिळवण्याचे मार्ग. खाण्याच्या पदार्थामध्ये आयर्नचे दोन वेगवेगळे प्रकार दिसून येतात. प्राण्यांपासून मिळणारे आयर्न आणि वनस्पतीपासून मिळणारे आयर्न. हिरव्या पालेभाज्या. जनावरांपासून मिळणारे आयर्न सर्वात चांगला मार्ग म्हणजे लाल मांस आहे किंवा दुसरे मांस, मासे यामधूनही मिळतात. हिरव्या पालेभाज्या आणि कडधान्य यातून आयर्न मिळते. जनावरांपासून मिळणारे आयर्न पचनास हलके असते, म्हणून गर्भवती महिला व छोट्या मुलांसाठी हे एक चांगले खाद्यपदार्थ आहे. वनस्पतीपासून मिळणारे आयर्न पचविणे कठीण असते. ते पचविण्यासाठी त्यांना दुसऱ्या प्रक्रियेमध्ये बदलावे लागते. या बदलासाठी व्हिटॅमिन सी ची आवश्यकता असते, जे पोटातील आतडे किंवा हिरव्या पालेभाज्यामध्ये मिळाले पाहिजे. व्हिटॅमिन सी फळं आणि जांभूळ यामध्ये आढळते, म्हणून हिरव्या पालेभाज्या, धान्याबरोबर ताजी फळे खाणे आवश्यक आहे. चहा, कॉफी पिल्यामुळे आयर्न तयार होण्यास अडथळा निर्माण होतो, म्हणून जेवणाच्या वेळी याचे सेवन करू नये. गर्भावस्थेमध्ये किंवा स्तनपान करताना तुम्हाला आयर्नयुक्त पूरक घटकांचे औषधं खायला देतात. या औषधांमुळे तुम्हाला उलटी, मळमळ सारखे होऊ शकते, म्हणून जेवणाच्या वेळी ही मात्रा घ्यावी.